नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या ठिकाणी. मित्रांनो, काझड या ठिकाणी एक अ, भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यत तिचं मैदान होत आहे. कृषीमंत्री केसरी असं या मैदानाचं नाव आणि या मैदानामध्ये एका अ, नंदीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तो म्हणजे मित्रांनो वेळूकरांचा शिरप्या. मित्रांनो, हा नंदी प्रसिद्धीपासून खूप वंचित राहिला. मागच्या वर्षी आणि चालू सीझनलाही अ, बऱ्याच वेळा फायनलचा तो मानकरी ठरलेला आहे. आपल्या समवेत या अ, नंदीचे मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, तुमचा परिचय द्या, संपूर्ण नाव सांगा.
मी राहणार वेळू.
हां.
अ, माझं नाव दीपक पोपट पांगारे, राहणार वेळू, खेडशिवापूर.
बर बर, काय सांगाल शिरप्याच्या विषयी?
शिर
अ, शिरप्या एवढा पळतो म्हणजे चांगल्या चांगल्या मैदानात फायनलचा मानकरी राहिलेला आहे, तरी पण चर्चेत का नाही?
हो. चर्चेत नाही म्हणजे काय होतं की अ, वरद हस्त म्हणतात ते नाही का, नावाचं म्हणजे मोठे मोठे पैरे होत नाहीत किंवा प- पैसे वाचून पैरे होत नाहीत.
हं. हं.
आता पैसे दिले, ज्या ज्या मैदानामध्ये बैलाला वरचढ बैल टाकले किंवा तोडीस तोड टाकले तिथे तिथे बैलांनी आपलं हे करून दाखवलं.
हं.
आणि काय होतं की फोन केला की पैरे होत नाहीत.
हं. तर बाकी अ, काय सांगाल शिरप्याविषयी माहिती? शिरप्या कुठला आहे, म्हणजे कुठली खरेदी केली शिरप्या?
शिरप्या आपला माळशिरस मधून अण्णा रणदिवेंकडून घेतलेला.
बरं, किती वर्षापासून पूर्वी घेतलेलं काय?
खरेदी म्हणजे आदतच अं, कोरा असतानाच घेतला होता.
हां. बरं, कि- किती तरी किती दिवसापूर्वी साधारणतः?
एक तीन वर्षापूर्वी घेतला.
बरोबर. ज्यावेळेस तुमच्याकडे आला आणि तुम्ही त्याला मैदानात काढू लागला, त्यानंतर ना आतापर्यंत त्यांनी अं, कुठल्या कुठल्या मैदानात फायनलचा मानकरी ठरलेला आहे तो?
हा. आता प स्टार्टिंगला सासवडमध्ये पुरंदर केसरी मैदान झालं, तिथे एकदा झाला.
बर.
त्याच्यानंतर परत सासवडमध्ये दुसरं मैदान झालं, तिथे पण गुलाल घेतला.
बर. हां.
आणि राजगड केसरी म्हणून आमच्या तिथं व्हायचं, तिथं सलग तीन वेळा अं, एक नंबरचा मानकरी झाला.
हां, त्यानंतर ना
त्याच्यानंतर ना आपले केळावड्यामध्ये अं, एक फायनलला राहिला.
हां.
नंतर भोरमध्ये अं, ते वेताळबा केसरीला राहिला.
हां.
आणि परत आता बावडा केसरी झालं नुकतंच, त्यामध्ये पण राहिला होता.
हां.
आणि आता पावसाळ्यामध्ये काही बैल आपण अं, नखीमुळं थोडा बसूनच ठेवतो, उघडलं की मग अं, काढतो.
बर बरं, आता म्हणजे आज पहिलंच मैदान आहे का पावसाळ्यातलं?
आता पावसाळ्यामध्ये दुसरं मैदान. आता आता आपण चौधरवाडीला पडलो होतो पंधरा ऑगस्टला.
पहिलं मैदान कुठल्या मैदानात पळाला? बर. कोणाच्या गळ्यात पळाला?
ते सुंदर बोपरवाल्यांचा सुंदर होता तेव्हा.
बर बर
आणि त्याच्यानंतर मग आज अं, दुसरं मैदान काढलं.
बरं, आज कुणाबरोबर पळाला दादा?
आज अं, आपला एम जी फोर्टी सिक्स लक्षा पनवेलवाला.
मित्रांनो, एम जी फोर्टी सिक्स लक्षा, पनवेलचा जो लक्ष आहे त्याच्याबरोबर हा गट क्रमांक तेहतीस मध्येच ना?
हो. हो, तेहतीस.
गट क्रमांक तेहतीस मध्ये पळाला आणि तास क्रमांक किती होता दादा?
तीन नंबर तास.
तीन नंबर. अतिशय सुंदर पळाला. आणि हे नाव म्हणजे शिरप्या, अं, त्यानंतर मी म्हणलं वेळूचा शिरप्या नाव तर बऱ्याच वेळा फायनलला ऐकण्यात आलं, पण मात्र कधीच कुठं अं, मुलाखत पाहण्यात नाही आली.
हम्म. मुलं
काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे काय झालं की जिथे जिथे राहिलो आपण तिथे म्हणजे वरती जे राहतात त्यांच्याच मुलाखती होतात, आपल्या मुलाखती म्हणजे होत नाहीत.
हा.
आणि बावडा केसरीला आपण दोन नंबरचा मानकरी झालो, पण तिथं पावसाअभावी कोणी युट्यूबर वगैरे नव्हते, मोठं मैदान होतं.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस मुलाखतीला फोन वगैरे केले की म्हणजे ये- येतो येतो सांगतात, पण अं, मुलाखत कोण अं, घेत नाही, ते प्रसिद्धीपासून वंचित राहिले.
हम्म. थोडासा प्रसिद्धीपासून वंचितच आहे. बरं, आणि काय सांगाल याच्याविषयी? ह्याची खासियत काय, कसा पळतो?
त्याची खासियत म्हणजे तुम्ही का- खालनं जो स्पीड धरणार तो वरती अं, वरपर्यंत ते आहे तसं स्पीड.
कुठल्या खांदी ठाम?
त्यांनी तसा आदत पूर्ण डाव्या खांदी काढला आणि दुसऱ्यापासून जो पळायला लागला उजवीनी तो परत आता उजवीनी चालूच आहे.
बर. आणि अं, अ, क- आतापर्यंत कोणकोणत्या अ, नंदींच्या गळ्यात पळाला, कोणाकोणाबरोबर पळालाय?
आता आदत मध्ये पळला आपले बापू जाधव पुसेगाव त्यांच्या पक्षाबरोबर पळला, अं, आपले पैलवान राहुल दादा जगताप त्यांच्या कन्हैया बरोबर पळलाय.
बर. हा. हा.
आणखीन अं, एक दोन नंदी आहेत अजून.
हा.
अं, म्हणजे आदत मध्येच दोन तीन मैदान राहिले आणि गावातलंच अं, एक पुष्पा म्हणून आहे त्याच्या बरोबर दोन वेळा राहिलो होतो.
बर. बर. आता पैरे करताना काय अडचण येते?
आणि
तुम्ही गुलालात असून सुद्धा दादा?
पैरे काढताना काय होतं की अं, पुढे पैसे वगैरे वायदी वगैरे नाही का, वायदी आपल्या आपली काय परिस्थिती नाही आहे.
हा.
आता मी आम्ही काम करून अं, हे करतो, तर मी स्वतः अकाउंटंट आहे आणि काम करून हे का पैसे एवढे पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये देणं आपल्याला नाही जमत.
बर.
हा, अकाउंटंट आमचे आत्याच्या मुलाचा बिझनेस आहे वेळूमध्येच, मग त्यांच्याकडेच आहे, तिथेच काम करतो.
बर, कुठं काम करता अकाउंटंट? हं. हा. हा, तिथं काम करता. बर दादा, कसं काय छंद लागला तुम्हाला या बैलगाडीचा?
छंद आता ते आमचं बारके चुलत बंधू आहेत तर ते प- जायचे, तर वा- वडिलांचा पण नाद होता, पण आमच्या आजीनी कधीच बैल पळून नाही दिला.
हा. बैल. हा.
वडिलांनी अं, आम्ही त्यावेळेस बारीकच होतो, तिसरी चौथीला असेल त्यावेळेस बडी बैल पळावला होता आणि तो दोन नंबरचा मानकरी झालता.
बर. बर.
पण आजीला एवढा राग होता त्या शर्यतींचा की आजीने एक महिना त्याला हात लावून नव्हता दिला बैलाला, कारण तिला ते बैलांना मारलेलं वगैरे असं चालत नव्हतं.
हा. का बरं? चालत नव्हतं म्हणजे म्हणजे प्रेमाने म्हणजे एकदम.
हा, प्रेमाने म्हणजे ते काय होतं की ती म्हणायची पायाला वगैरे लागतं किंवा कुठं काळजी वाटायची, काळजीपोटी ती म्हणायची ते नको.
हा. काळजी वाटायची, काळजी पोटी नको नको पळवायला.
हा, आणि हे जे घेतलं आम्ही आता म्हणजे लेटेस्ट मध्ये एक सतरा सोळा सतरा नंतर आम्ही चालू केलं, ते पण आमच्या आजीचं झालं चौदा मध्ये एक्सपायर झाली, नाही तर आजी असती तर आम्हाला हा नाद लागून नसता दिला आजीने.
हं. बर बर बर.
हो,
पण आता तिचं म्हणणं काय असायचं नेहमी आजीचं?
आजीचं म्हणणं असं असायचं की बैलांची काळजी घेतली पाहिजे, की बैलांना खाणं वगैरे स्वतः आजी करायची, म्हणजे तुम्ही पळवा पण त्यांना म्हणजे आपण नाही का टाकायची, म्हणजे त्यांच्या काळात बंदीच्या अगोदर ते पळवलेले.
हा. हा, पळावलेले, बरोबर आहे,
हा, मग ते तिला असं वाटायचं की त्यांच्यावरती प्रेम करा, त्यांना मारू नका, म्हणजे त्यांची ती भावना असायची, त्यांच्यामुळे विरोध होता त्यांचा.
बरोबर आहे. त्याच्यामुळे त्यांचा विरोध असा.
म्हणजे तसा
पण आता शर्यत बदलली की दादा सगळी.
आता शर्यत सगळी बदलली, पण माणसं नाहीत बदलली. म्हणजे किती आपण अं, हे केलं ना, नियम वगैरे लावले ना, पण कोणी कुठून कसंही करतच ते.
दादा, अं, संघटनेविषयी काय सांगाल तुम्ही? एक सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे.
संघटनेने जसे नियम लागून दिले ना, त्या नियमांपासूनच आमचे गुलाल सुरू झाले, पट्टीच्या नियमापासून सुरू झाले.
बर.
कारण एक दोन तीन मैदान कसं झालं की अं, ज्यावेळेस पट्टीचा नियम नव्हता तर आमची गाडी जेवढे लेट सुटायची शेजारच्या पासून तेवढंच अंतर आम्हाला राहायचं.
हं. बर.
म्हणजे एक फुटभर समजा कडचा चाळून सोडतो तसं पुढं रा सुटला की तेवढंच अंतर राहायचं. आणि आता आम्हाला पण एक चार मैदान त्याचा तोटा झाला, कारण बैल आपला उभा नाही राहत सुट्टीला.
हं.
सुट्टीला फायदा पण झाला आणि मग तोटाचा नाही विषय, पण फायदा असा झाला की कुणी कसं असला तरी मी नियमात सुटतो आणि अं, गर गोरगरिबांसाठी ते फायदेशीर ठरलं.
पण फायदा पण झाला का नाही? बरोबर बरोबर आहे, बरोबर. आणि क्वार्टर फायनलचे बक्षीस चालू झाले, त्याच्याविषयी काय सांगाल?
क्वार्टर फायनलची बक्षीस चालू झाले म्हणजे ते फायदा असा झाला की जिथे सहा बैलगाडी मालक गुलालात राहायचे त्याच्याऐवजी बारा गुलालात चौदा मा हे राहतात बैलगाडी मालक, म्हणजे अं, अजून वाढत गेलं ते.
चौदा. तर काय काय ठिकाणी तर मेगा फायनल पण होतोय, म्हणजे सीमेला तीन नंबरला उतरणाऱ्यांना पण बक्षीस आहेत.
आशा
काय वाटतं तुम्हाला ते?
त्याबद्दल काय तो माणूस आला ना, मी बैलगाडी मालकाला प्रत्येकाला फक्त गुलालाची आशा असते, म्हणजे तेवढे जेव जेवढे जास्त गुलाल भेटतात तेवढे माणसांचे त्या मैदानाला आकर्षण वाढत जाते.
बर. आजी आज असती तर?
आजी आज असती तर बहुतेक आम्ही इथं नसतोच.
बर. पण जर तुम्ही शिस्तीने बैल पळवला असता, त्याला काय केले नसते दुखापत, तर दिला असता का पळवून?
ह्या नादात. आजी शंभर टक्के दिला असता, नातवाच्या प्रेमापोटी शंभर टक्के दिला असता.
नातवाच्या प्रेमापोटी शंभर टक्के दिला असतं. बरं, आता काय पैरे करताना अडचण तर तुम्ही सांगितली, पण आता आगामी काय नियोजन असतील
हो. आगामी नियोजन अं, जसा येईन तसा पायरा.
कुठल्या माहिती येईल? ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही आव्हान करू शकता की बा तुम्हाला पायरा पाहिजे म्हणून काय?
हो, आ- आ- म्हणजे कोणाला पायरा पाहिजे असू शकेल तर आपली इन्स्टाला I D आहे आणि I D ला माझा स्वतःचा नंबर आहे दीपक पांगरे.
क हा, बरं, तुमचाही नंबर आम्ही हेडलाईन मध्ये टाकू दादा, तेव्हा त्यावेळेस पण दादांना मग सहकार्य करा.
चाल.
सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे, अतिशय सुंदर असा त्यांचा शिरप्या पळतो. आता आपण ह्या मित्राकडे वळूया. मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव अमन कांबळे.
बर, काय करतोस तू?
मी बैल सुट्टी करे.
बर, कसा आहे सुट्टीला शिरप्या?
शिरप्या सुट्टीला आहे थोडाफार,
हं. हा.
जातो थोडा पुढं, पण थांबतो, धरल्यावर थांबतो नाही.
हा. थांबतो. मग काय सांगशील तू मुलाखतीचा का- साठी लय हे धरला, मग मुलाखत होऊ द्या, मुलाखत होऊ द्या.
अहो काय आहे मग असे आम्ही दोन तीन नंबरात ते पळणारे अशीच खालीच राहतोय, आमच्यापर्यंत कोणाचं लक्षच येत नाही.
होय. बर बर.
ते काय होतं माहितीये का, तुम्ही युट्यूबर लोक आजच्याला फायनलला सहा गाड्या राहिल्या, ते वरच्या दोन ते तीन गाड्यांचं हे घेताय मला काय मग तेवढं तुमचं बी एक आहे ठीक, पण अं, खालच्यांवर बी लक्ष द्यायला पाहिजे.
हा. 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 जेवढे शक्य होईल अंधार पडोस तर तेवढ्या. हा. बरोबर आहे.
आणि यांना तुम्ही कमिटीचं विचारलं तर माझ्या कमिटीला एक सांगणं आहे की आदत वासरांचं वय पाहिजे पळवायला.
हा. हा. बर. बर.
काय होतं आता आदत वासरांना वय नाही, आता बारा महिन्याचं वासरू बी पळावे काढतात.
तुझं वैयक्तिक म्हणणं आहे की बाबा कमिटीने निर्णय घ्यायला पाहिजे.
हा, लक्ष द्यायला पाहिजे, वयोगट तरी हे करायला पाहिजे.
बर बर. अजून शिरप्याला पैरे करताना तुला काय अडचण येते? तू फोन वगैरे करतो कोणाला?
नाही नाही, पायऱ्याचं नियोजन सगळं मालक बघ.
मालकच बघतात. बाकी आता कोणाच्या गळ्यात पळायची अपेक्षा आहे?
तसं आहे आपल्याला मोठ्यांच्या गळ्यात पळायची, पण बघू आता मोठे बी पैसे घेतल्याशिवाय पळायला येत नाही.
<laughs> मित्रांनो, हा वेळूकरांचा शिरप्या होता. अतिशय सुंदर असा नंदी पळतो. हा प्रसिद्धीपासून वंचित राहिला. बऱ्याच गुला मैदानांमध्ये फायनल गुलालांचा हा मानकरी. दादा, खूप खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद.